Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. तर आज दिवस दुसरा आहे आमचा. इकडे माझ्या आजोळी आणि वरती मी टेरेसवरती आलेले होते. तेल पाहिलं तुम्ही, आजी तेल लावत होती माझी आणि तेल इतकं लावते ती की एकदम चपचप तेल लावते. मला खूप ओरडत होती की केस असेच नको सोडू, तुम्ही तेल नाही लावत म्हणून डोळे खराब होतात, तेल नाही लावत म्हणून केस खराब होतात. तर घेतलं तिच्याकडून लावून तेल. आणि संध्याकाळ झाली आहे, आम्ही आलो आहे वरती टेरेसवर आणि टेरेसवरती खूप छान वाटतं, निदान मावळल्यावरती तर इतकं मस्त वाटतं. तर तुम्हालाही दाखवते मी कसं मस्त वातावरण झालंय ते. तर इकडं ना असं मोकळं वातावरण आहे, या साईडला पूर्ण शेत आहेत ना, तर म्हणजे इथेच खालच्या साईडला बेडरूम आहे, तर तिथून वारं वगैरे पण खूप छान येतं. हे इथून घर खालती आणि इकडून असा रोड जातो. तर तुम्हाला टेरेसला सगळ्या साईडने दाखवते कसं असं मस्त मोकळं वातावरण आहे ना, त्यामुळे खूप जास्त करमतं मला इथं तरी आल्यावरती. तर वारं वगैरे छान सुटलंय आणि पाऊस तर काय गायबच झालाय एकदम, पाऊस अजिबात नाहीये. पोरं आणि आम्ही आलो होतो वरती, हे बसले तिथे खेळत आणि मी म्हटलं चला आलोच आहे तर दुसऱ्या दिवशीचं थोडंसं शूट घेऊयात, काय काय होतंय ते. तर कुरड्या वाळू घातलेल्या त्यासुद्धा काढायच्यात. पोरांना खेळायला आणलंय ना, मस्त वाटतं त्यांना, मोकळं मस्त खेळता येतं. <laughs> ओय सोनू, हम्म?
आयुष इकडे या.
आयुष तू घालतो का मी घालू सांग? तू घालतो का मी घालू सांग?
तुम्ही आला
घालू का मी?
हसतोय तो पण, लागेल तुला, पकड.
मम्मा
एवढं तेल लावलं डेंजर. यांची चालली आहे पळापळ. आणि माझे डोळे जे आहेत ते खूपच जास्त आजकाल काळे व्हायला लागलेले आहेत. त्याचं कारणच मला कळत नाहीये खरं तर कशामुळे व्हायला लागलंय ते. काय करू शकत नाही आता, त्याला काही केलं तरी ते तसंच होतं. थोडे दिवस राहतं, थोडे दिवस जातं. यांचं चालूच आहे मागे. तो तसाच नंगू फिरतोय, मग त्याच्या मागे ते चड्डी घेऊन फिरतात ते दोघं जण. एक थोडा वेळ बसलो वरती, त्यानंतर खाली येऊन बघते तर मम्मी लागली होती स्वयंपाकाला. पीठ वगैरे मळून झालेलं होतं तिचं. मग म्हटलं चल थोडीशी मदत करते तुला मीही. तर मग ती म्हटली की चपाती लाटून दे मला आणि मी भाजते म्हणून. तर मग मी इथे आता चपात्या लाटून घेते आणि ती भाजत आहे. तर आजचा स्वयंपाक अगदी साधा सिंपलच होता, त्यामुळे मी जास्त काही शेअर नाही केलं. चपाती भाजी आपलं नॉर्मल जे पण जेवण असतं तर तेच होतं.
पर्स तुटली.
सोड ते, ते तोंड सरळ कर, सरळ कर, सरळ नको.
पर्स आहे ना चेन तुटली.
चला तर मग आमची दोन दिवसाची सुट्टी जी आहे ती संपलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या आमच्या गावाला. तर त्याचीच तयारी इकडे चालू आहे. तर शेतकऱ्याचं घर आहे म्हटल्यावरती असा हा राडा तुम्हाला थोडासा दिसणारच. तर ही जी खोली आहे ना, इथे शेतामध्ये जे पण धान्य येतं, गहू ज्वारी वगैरे, तर ती सगळी ठेवलेली असते आणि तेच देण्याचं काम जे ते आजी करते. तर वर्षभरासाठी लागणारी ज्वारी गहू वगैरे आमच्या शेतामध्ये पिकतं. तर सगळ्यांना सगळ्यांच्या वाट्याचं धान्य जे ते आजी देते. मग आता मी निघाले होते, तर मग हे माझ्या वाट्याचं धान्य जे येतं ते सुद्धा आजी मला देत आहे. तर आम्ही असंही बस किंवा एस टीनेच येणार होतो, म्हणून मी म्हटलं की मला थोडं थोडंच दे अगदी, म्हणजे मी परत घेऊन जाईल नंतर, पण आत्ता मला थोडं थोडंच दे, कारण न्यायची सोय होत नाही त्याच्यामुळे.
आयुष येणार आहे का तू?
रेल्वे किंवा बसनेच आम्ही येणार होतो. तर मग थोडं थोडंच घेतलेलं आहे. आजी खूप घेऊन जा म्हणत होती, पण आणणार कसं, नेणार कसं, तर तेच इथे चालू आहे. आणि आता मी पाया वगैरे पडते तिच्या आणि आता आम्ही निघणार आहोत. तर तिला असं नकोसं होतं निघताना. खरं तर ती पण पुण्याला जाणार आहे, पण हे जे धान्य आहे याची पोती पहिली पुण्याला गेली की मग ती म्हटली की मी पुण्याला जाणार आहे म्हणून. शेताचं शेत आणि शेताची कामं जी आहेत तर त्याच्यामुळे तिला शहरामध्ये नाही आवडत अगदी, म तिच्या म्हणजे आ करमतही नाही आणि आवडतही नाही. पण इथे एकटी कशी राहणार असं म्हणून मामा वगैरे तिला घेऊन जातात, इथे ठेवत नाही. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या वगैरे संपलेल्या आहेत, तर मग सगळेजण मिळूनच निघणार आहेत. तर मोठा मामा आहे, थांबलेला आहे आता इथे आणि मामासोबतच मग आजीसुद्धा पुण्याला निघणार आहे. तर मम्मीला आता मी माझ्यासोबत घेऊन जाणार आहे आणि पोरांनासुद्धा की दोन चार दिवस माझ्या इथे राहणार आणि मग माझ्या इथून पप्पा घ्यायला येणार आहेत त्यांना आणि मग त्यानंतर ती पुण्याला जाणार आहे. तर चला मग आता आम्ही इथून सगळेच निघतोय.
झोप आली. आयुष चप्पल हे बघ, चप्पल चप्पल घाल. घेतली, सगळं घेतलंय.
बो
बघा बरं, त्याला तो सँडल घालताना वरनं त्याला मारतोय.
नीट काढ, नीट काढ. ते बघ काय का प्रिया सटकन मारतोय.
आयुष घाला.
बाई चपल्या काढून ती पगडा कुठं टोकायची.
एक दोन तीन चार पाच सहा बॅगा, तीन लेकरं आणि दोन बाया असा हिशोब आहे.
आणि एक माणूस आणि एक माणूस.
मलाच कळना कसं. त्याला हसू किती येते बघ, मला भाजले.
उठकी घेतली म्हणते.
इथं सो गया. सोन्या तुला काय वाटलं रे?
चला चला.
पोरं बसवा आधी, नेता बारकी. पोरं बसवा पोरं.
चला बाई, जाऊ का मामी? चला.
तिथं बकरं गिरवायचं.
ती राहू द्या मामी, ती बारकी घेऊन जाऊ फक्त, मी येतो दोन घेऊन. राह राहू बापू, घ्या तुम्ही. बापू राहू दे, घ्या तुम्ही.
बघ तेवढं वजन उचलत ना भ्यावा. ए नीट बसा.
मला म्हणलं ना
सोनू होय बाई, तुला पोस्टाची नव
अगं मग हे जसा परिसर तसं राहावं लागतंय का?
तिचं आहे ते, माझं नाही.
माझ्याकडे बघ की, तुला पोस्टाची नोकरी लावायची म्हणते ती. आणि आता असं झाड पे त्याला म्हणते खंडोबाला जायचं, तुला कळालं का? हे जा बाई तू, मी नाही जात.
बस
तो म्हणते आत तू ये.
बस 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 बस.
ए सोन्या, तू ये गाडीवर चल.
चल आता चल, बस बस.
गाडीवर नको आहे उन्हाचं, मग कशाला जाधवला बोलवलं म्या?
मग काय तर.
उगा डोक्याला ताप.
बस बाई तिथं मध्ये
त्याच्यातलं वज आहे का रे?
मोर बसता का मामी?
हा.
हा
कशाला
सोन्याला बसव इथं.
होते का तिथं?
सोन्या बसते पुढे.
सोन्याला बसव म्हणली, सोन्याला.
जाऊ का?
निघा हो हो.
बाय
हे आयुष म्हणतोय तुला जाऊ का म्हणते.
बाय
ए नीट बस.
बाय आयुष.
bye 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 bye
जाऊ का बापू? नीट बस सरळ.
बरं वाटतंय का आयुष? आयुष तू येतो का?
Share. Share. What you call? Yamala share.
शेर आहे बाई.
Share. Share. Share.
ही कारखाना नाहीये, लांब आहे कारखाना.
मध्ये घातल्यावर कसं घ्यायचं?
एवढं मोठं कारखाना.
ते आमच्या शेतात आहे.
आता बघ कारखाना.
हा.
आतमध्ये गेलं की लय मोठा असतो.
तू कधी गेलता रे?
हो म्हणली.
दीड वाजता आम्ही घरातून निघालो आणि मला वाटतं तीन वाजता आम्ही करेक्ट घरामध्ये होतो. तर पटापट गाड्या मिळत गेल्या. रिक्षातून उतरलो की लगेचच आमची बस पण लागलेली होती आणि बस मिळाली लगेचच, दुसरी रिक्षा पण मिळाली. त्यामुळे पटापट पटापट गाड्या मिळाल्यामुळे वेळेत आम्ही घरी आलो आणि बरं झालं लवकर आलो, कारण आम्ही घरी येऊन टेकलो आणि अर्ध्या तासातच वातावरण जे आहे ते पूर्ण पावसाचं झालेलं होतं. तर पाहिलं तुम्ही, पंधरा दिवसापूर्वी पाऊस पडलेला होता आणि त्यानंतर डायरेक्ट आज पाऊस पडणार आहे. तर एक तासाने अगदी काळोख झाला आणि खूप जोराचा खूप जोराचा पाऊस आम्ही त्या दिवशी पाहिला. इतका जोराचा पाऊस मी solapurमध्ये कधीच पाहिलेला नव्हता. इतका जोरात पाऊस त्या दिवशी झाला. कधीच असं रोडवरती पाणी किंवा असं खूप मोठा पाऊस असं कधीच पाहिलेला नव्हता मी इकडे आल्यापासून. तेवढा जोराचा पाऊस मी यावर्षी इथे पाहिला. तर तुम्हालाही दाखवते मी थोड्याफार क्लिप ज्या आहेत त्या शूट केलेल्या होत्या. अगदी एक तासात म्हणजे चार वाजता पावसाला सुरुवात झाली आणि पाऊस पहा कसा आहे तो. तर पाहिलं तुम्ही किती जोराचा पाऊस जो आहे तो इथे सुरू झालेला आहे. खूप वेळ पाऊस होता, दोन तीन तास पा चांगला मोठा पाऊस पडला. तर या क्लिपसोबत चला मी या व्हिडिओला थांबवते इथेच. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.